नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आज आम्ही चाललो आहे नाशिकला. तर आपल्या यूट्यूबच्या बरेचशा मैत्रिणी आपल्यांना बोलत होत्या की ताई तुम्ही माल कुठून आणता, कोणत्या दुकानातून आणता? तर आम्ही इथं गायत्री लेस म्हणून नाशिकला तिथून माल घेतो त्यांच्याकडनं. तर इथं भरपूर खूप सामान आहे, सगळं जे टेलरिंग मटेरियल जे आहे ना ते सर्व इथं भेटतं. आणि ब्लाऊज पीस, सगळ्या सगळ्या प्रकारचे लेस, बऱ्याचशा प्रकारचे फॉल, अस्तर, लटकन, जे ब्लाऊजसाठी आपल्यांना रेडीमेड बटन, पॅच वगैरे पाहिजे असेल तर ते सर्व या दुकानात भेटतं. आणि हा जो दादा आहे ना, तो दादा आहे ना दर सोमवारी आपल्याकडे घरी येतो पार्सल घेऊन, कारण की माझे ब अस्तर जास्त राहतात ना, दर सोमवारी ना दोन हजार अडीच हजाराचे एवढे अस्तर दर आठ दिवसाला पंधरा दिवसाला माझं चालू असतं. मग तो इथं आमचे बरेचसे लेडीज ताईंचे मी कॉन्टॅक्ट करून दिले. मग सगळ्यांना आम्हाला जे अस्तर फॉल लागतं, काही दुसरं काही सामान लागलं, कातर किंवा हे लेस वगैरे, बटन, हे सर्व आहे ना तो आम्हाला घरी आणून देतो. इतक्या छान छान लेस होत्या तिथं, पाईप लेस. मी आहे ना मागच्या वेळेस त्याच्याकडनं दोन पॅकेट घेतलेले होते. आत्ता पण नवीन माल आलेला होता. खूप सुंदर सुंदर वेगवेगळ्या प्रकारच्या लेस होत्या इथं आणि त्या पण मला पण त्या खूप आवडल्या. मी तीन बॉक्स घेतले यातले आणि एक जी पाईप लेस असती ना आपली ती, आणि एक राऊंडमध्ये अशी गोलमध्ये होती, ती पण आवडली होती मला, छान होती ती पण. आणि एकदम होलसेल दरामध्ये असते इथं. इथं काही असं जास्त रेट पण नसता, कारण ही जी लेस आहे ना, आपण जर बाहेर जर अशी सुट्टी जर लेस घ्यायला गेलं ना एक मीटर तर ती आपल्याला नव्वद, शंभर, एकशे वीस या दरम्यान भेटते किंवा काही त्याच्यापेक्षा अजून जास्त भेटत असेल असं आहे. आणि ह्या लेसमध्ये दोन तीन प्रकार असतात. जे मणी असतात ना खाली डायमंड मणी, ते वेगवेगळ्या प्रकारमध्ये असतात. म्हणजे कमी रेंजवाली पण भेटते आणि जास्त रेटवाली पण असते. आपल्यांना जी आवडली का ती घे.
भरपूर लेस घेतले मी इथून आणि तो दादा पण घेऊन येतो, दर सोमवारी आला का घेऊन येतो. पण मग इथं काही जास्त तो जास्त काही आणत नाही, जसं जेवढे सांगितले का तेवढेच घेऊन येतो. इथं भरपूर व्हरायटी बघायला भेटते आणि मी वर्षातून एकदाच या दुकानात येते, कारण की इतर वेळेस घरपोच माल येतो. आणि भरपूर प्रकारचे होत्या लेस, लटकन, अस्तर, धनश्री, राजश्रीचे फॉल होते, डॉलरचे पण अस्तर होते, काही ब्लाऊज पीस पण होते, भरपूर माल होता. आणि तुम्ही कोणी जर घेणार असाल, जर कोणाला पाहिजे असेल तर इथं गायत्री लेस म्हणून दुकान आहे, तिथं नक्की घ्या मैत्रिणींनो. तर आम्ही आता घरी आलो आहे. बाकी भरपूर ठिकाणी गेलो, डीमार्ट गेलो होतो आणि अजून एका ठिकाणी आम्हाला दुसऱ्या पण साड्या वगैरे घ्यायच्या होत्या होलसेलमध्ये, त्या साड्या घेतल्या आहे, त्या पण तुम्हाला दाखवाल घरी आल्यावर, कारण की खूप उशीर झाला होता आम्हाला, सात वाजले होते आणि अर्जंट हे ब्लाऊज द्यायचं होतं.
मग हे ब्लाऊज घेतलं आहे मी शिवायला. तर हे प्रिन्स कटचं ब्लाऊज आहे. प्रिन्स कट असं भोर फोर घडी टाकून केलेलं आहे मी. आणि हे ब्लाऊजचा टक्स असा टाकला आहे की साईडने तीस तीन साडेतीन इंच सोडून वरती हुबा टक्स चार घेतला आहे आणि मग त्यानंतर प्रिन्सचा आकार दिला आहे. आणि इतकं सुंदर येतं असं पण ब्लाऊज तुम्ही नक्की शिवून बघा आणि ट्राय करून बघा. आणि टक्स पण एकदम छान पडतो, पफ्स पण एकदम भारी येतो त्याचा. आणि हे एकदम कमी मापाचं ब्लाऊज आहे. आता हे यांचा फोन आला होता अर्जंट, मग तिकडनं आलं आम्हाला संध्याकाळी सात वाजले होते. आल्यानंतर मग म्हटलं हे एक अर्जंट ब्लाऊज शिवून देऊ. गळा वगैरे खूप छान असा मस्त कोरून घेतला की ब्लाऊजला फिनिशिंग छान येते. आणि गळा अर्धा अर्धा इंच किंवा एक इंच आपल्याला जसं पाहिजे तसं मापावर असतं ते, कस्टमरच्या मापावर त्या त्याप्रमाणे आपण गळा कोरू शकतो. इथं मुंड्यात पण ज्यावेळेस आपण बाही मागचा पुढचा भाग जॉईन करतो आणि बाही लावताना आहे ना तो पण भाग थोडा जोडून घ्याय कट करून घ्यायचा. मग ब्लाऊजला आपल्या फिनिशिंग छान येते आणि दोन्ही बाजू जी आहे ना मागची पुढची बाजू खाली वर होत नाही. व्यवस्थित कटिंग करून घेतलं की असं व्यवस्थित येतं ब्लाऊज. तरी बघा हे ब्लाऊज तयार झालं आहे माझं, शिवून पण झालं आहे. हे ब्लाऊजची उंची साडे चौदा टाकलेली मी आणि एकदम सिम्पल ब्लाऊज पाहिजे होतं त्यांना. तर मग आता ते झालं आहे शिवून. आणि म्हटलं उद्या पण दिवसभरात आहे ना ब्लाऊज कटिंग राहिले नव्हते माझ्याकडं, मग मी म्हटलं आता हे पण ब्लाऊज कटिंग करून घेते. आता हे मापाचे ब्लाऊज आहे एका कस्टमरचे, तर ते तुम्हाला त्या दिवशी दाखवले ना मागच्या व्हिडिओमध्ये की कोकण भागातील जे लोक आहे ना त्यांचे नऊ दहा ब्लाऊज एकासोबतच द्यायचे आहे. प्लस मला नवरीचे पण ब्लाऊज आणि बाकी कस्टमर पण इतकं भरपूर घेऊन ठेवलं आहे. कारण की माझ्याकडनं मिस्टेक झाली की मला असं वाटलं नवरीचं दोन तारखेला लग्न आहे, पण मग थोडं गेलं मग घाई गडबड होऊन गेली आणि बाकी कस्टमर पण घेऊन ठेवलं होतं. आणि सगळ्यांना दिवाळीपर्यंत ब्लाऊज तयार पाहिजे. मग आता सगळ्यांचे ब्लाऊज दिवाळीपर्यंत तयार करून द्यायचे. कसं असतं आपण त्यांना सांगितलं की या या वेळेला ब्लाऊज पाहिजे तर त्यांना त्या वेळेला तयार करून दिलं का कस्टमर पण नाराज होत नाही. मग आता होणार आहे थोडी धावपळ. आणि आता दो दोन तीन दिवस आता दिवाळी येईपर्यंत तर रात्रीची नाईट करणार आहे मी संध्याकाळी बारा एक वाजेपर्यंत, कारण संध्याकाळी भरपूर काम होतं. आता हे जे ब्लाऊज कटिंग करायला घेतले हे बत्तीसचं पॅटर्न आहे माझ्याकडे. हे मागच्या वेळेस मी एक पॅटर्न काढून दाखवलं होतं ना तेच पॅटर्न आहे आणि ह्या पॅटर्नवरच मी सगळे ब्लाऊज कटिंग करते. इथं कसं राहतं ख खेडेगावातले हे बा कोकण भागातील आहे ना सगळ्यांची मापं असे बारीक बारीक राहतात, त्याच्यामुळे जास्त मोठ्या मापाचे ब्लाऊज राहत नाही आणि जास्तीत जास्त अडोतीस ते असं चाळीसपर्यंतचे, जास्त काही मोठे खूपच मोठे राहतात असं काही नाही. हे छोटंच माप आहे. यांची उंची टाकली मी साडेतेरा आणि बत्तीसचं पॅटर्न आहे. तर मी यांना कमर घेराचं मार्जिन टाकलं आहे आठ, छातीचा चौथा भाग सात आठ आणि आठ घेतला की प्लस मी दोन इंच ठेवते. आपल्या मनावर असं दोन इंच ठेवायचं की दीड इंच ठेवायची मार्जिन, मग त्यानुसार मार्जिन ठेवायची. तर मी दोन इंच ठेवते मार्जिन. मार्जिन जास्त असली की म्हणजे कस्टमरला ब्लाऊजचं टेन्शन नसतं. एखादी टीप इकडे तिकडे झाली काही असलं की कस्टमरचं चालतं की जास्त मार्जिन ठेवा, मग तो आपण दोन इंच पण ठेवू शकतो. आता ही जी कटोरी आहे ना, ही प्रत्येक वेळेस मी बऱ्याच वेळेस सांगते का कटोरी कुठे कापताना आहे ना पॅटर्नवर तुम्ही कशी कापा, पण ब्लाऊज पीस अस्तरवर कटोरी टाकताना नेहमी क्रॉसमध्ये टाका. क्रॉसमध्ये म्हणजे काय, तर जे आपले कटोरीचे तीन पार्टमध्ये असते ना, तर ते तिन्ही पण पार्ट सरळ रेषेत नाही येऊ द्यायचे, तर क्रॉसमध्ये टाकायचे. आता बघून घ्या मी कशी टाकली ही कटोरी. अशा पद्धतीने जर तुम्ही कटोरी जर टाकली तर ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतं आणि कटोरीला काहीच प्रॉब्लेम पण होत नाही आणि अजून छान बसतं ब्लाऊज. असे हे क्रॉसमध्ये दोघं तिघं पण आकार क्रॉसमध्ये टाकले का. आता त्यानंतर स्लीव्ज कट करून घेते मी. तर इथं यांची ही किती साडेतीन आहे, तर मी साडेचार घेणार आहे, एक इंच जास्त घेते, कारण की कट कूट करून खाली जॉईन करून वरती पण जॉईन करून मग नंतर मापात आपल्याला थोडीफार कट करून मग जॉईन करायची. फेस टू फेस कापली की आपल्याकडनं थोडाफार कपडा कधी खाली वर होऊ शकतो, मग त्यामुळे मी एक इंच जास्त ठेवते. एक इंच जास्त ठेवली की इतकी परफेक्ट येते. आणि स्लीव्हजचं पण आहे ना, आता ही जी एकच स्लीव्ज मी सगळ्या मापांपर्यंत वापरते, अजूनपर्यंत काहीच कुठलाच प्रॉब्लेम झालेला नाही ह्याच एका स्लीव्जमुळे. क एखादी किती मोठी थ्री फोर जरी राहिली किंवा ब फुल स्लीव्जमध्ये जरी राहिली किंवा खूपच छोटी जरी राहिली, एकच पॅटर्न वापरते आणि त्यानुसार ब्लाऊज पण एकदम व्यवस्थित बसतं, असं कुठं काही होत पण नाही. आणि प स्लीव्हजचं कसं असतं, आपण ज्यावेळेस थ्री फोर टाकतो ना त्यावेळेस पण मी तुम्हाला मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे की थ्री फोर स्लीव्ज कशी तयार करायची आणि आपल्या छोट्या स्लीव्जपासून मोठ्यापर्यंत आपल्याला ब्लाऊज पीसवर ॲडजस्ट करता येतं. आता हे पण कटिंग करून झाले, हे तीन पाच ब्लाऊज आहे एका सोबतचे. तर मी पाच ब्लाऊजला मी आधी तीन अस्तर कट केले, कारण ती पाच एकावर एक अस्तर टाकले असते पण आहे ना कैचीचा कैचीचा प्रॉब्लेम होऊन जातो. मग कसं बाकी पण भरपूर काम असतं आपल्या कैचीला, मग त्यामुळे ते कैचीचा प्रॉब्लेम असल्यामुळे मग मी तीन ब्लाऊज टाकले, आधी अस्तर टाकले. आता ते पण कटिंग करून घेते. इथं कटिंग पण झाली आता. आत रात्रीची जर कटिंग करून ठेवली ना थोडा लेट होते जर समजा घरी जाण्यासाठी, पण मग थोडं क काम वाचतं आपलं. दुसऱ्या दिवशी आलं की तेच कटिंग केलेले ब्लाऊज इतकी पटापट होतात, काहीच वेळ लागत नाही. मी आता रात्रीची सर्व हे जे नऊ दहा ब्लाऊज आहे ना हे सर्व कटिंग करून घेणार आहे. कटिंग झाले की उद्या आले की उद्या दिवसभरात हे एवढं पण ब्लाऊज शिवूनच झाले पाहिजे. म्हणजे कापेल जर ब्लाऊज तयार जर राहिले तर आपल्याला शिवायला वेळच नाही लागत. अजून साड्या पण भरपूर आहे फॉलच्या, खूप गर्दी झाली आहे दुकानामध्ये. आणि म्हटलं माल पण आता माल घेऊन आलो आहे आम्ही, काही लगेच नाही आणला. ते नंतर आहे ना गाड्यांमध्ये टाकून देतात. तिथं काळी पिवळी गाडी असते ना, इथून वडाळी त्या ज्या गाड्या असतात ना त्या गाड्यांमध्ये ते पार्सल टाकून देतात. मग त्यामुळे ते अजून पार्सल काही आमचं आलं दोन दिवस, म्हणजे आज नाही पण उद्या संध्याकाळपर्यंत येईल. मग मी तुम्हाला मी काय काय खरेदी केले, काय काय घेतलं आहे ते पण दाखवते. एकदम होलसेल दरामध्ये भेटतं, फक्त आपल्या जाण्या येण्याचा पूर्ण दिवस जातो असं आहे. पण मग आपल्याला दुकानसाठी पाहिजे असत, कारण वर्षातून एकदाच माल भरला जातो आणि मध्ये थोडाफार लागला किरकोळ तर आणल्या जातो. पण मग जास्त माल म्हटला का मी दिवाळीच्याच वेळी जास्त भरते, म्हणजे मध्ये टेन्शन पण नसतं आणि कस्टमर जास्त असतं, माल पण थोडाफार निम्म्याच्या वर त्याच्यापेक्षा जास्त संपून जातो. आता उद्या परवा आलं का पार्सल मी ते पण दाखवते तुम्हाला आणि काय काय घेतलं आहे ते पण दाखवते. तिथं एक नाशिकला एक दुकान आहे विकी क्रिएशन म्हणून, तिथं त्या दुकानामध्ये पण आहे ना छान छान साड्या, ड्रेस, टॉप, मटेरियल भरपूर होतं, ब्लाऊज पीस सगळं जेवढं सम मटेरियल आपल्याला पाहिजे ना ते सर्व होतं. मग आम्ही तिथून आहे ना मग सगळा माल भरून झाला आणि तिथं साड्या खूप आवडल्या होत्या मला, त्या साड्या घेतल्या आहे. पण ते एक साडी फोडून देत नव्हते, चार साड्या आणल्या आहे. मग मी चारचा चार साड्या होत्या, मग ते म्हणे एक फोडून देणार नाही, तुम्ही चारही पण घेऊन टाका म्हटलं, घेऊन टाकू म्हटलं चारही पण. मग चार साड्या आणलेल्या त्या पण तुम्हाला दाखवते. आता हे जे ब्लाऊज आहे ना, हे गळा कट करताना आहे ना बऱ्याच ताईंचा शोल्डरचा प्रॉब्लेम होतो. तर आपण गळा कट करताना ते बत्तीसचं पॅटर्न आहे, ते मी गळा रुंदी यांना सव्वा दोन टाकली आहे. सव्वा दोन टाकून खाली सा साडेसात साडेआठचा गळा आहे, तर मग मी एक इंच जास्त टाकला आहे. एक इंच जास्त टाकून वरून शोल्डरपासून खाली साडेतीन किंवा चार इंच सोडून मग खाली आपल्याला आकार द्यायचा गळ्याचा. याने काय होतं आपलं ब्लाऊज पण उतरत नाही आणि एकदम छान असा गोलसर शेप द्यायचा. शेप दिल्यामुळे ना मग ब्लाऊजचा असा घातल्यानंतर पण असं ब्लाऊज इकडे तिकडे होत नाही. आता माझा हे आकार देऊन झाला आहे बघा गळ्याला. ब्लाऊज कटिंग करून झाले की आम्हाला दुकान पण साफ करायचे आज, कारण माल जर आला दुकानामध्ये तर खूप गर्दी होऊन जाते आणि मग इथं उभं राहायला आधीच एक तर जागा नाही आहे, खूप कस्टमर झालं आहे आणि माल आल्याबरोबर मग ते व्यवस्थित लावता पण आला पाहिजे, कारण साड्या पिको फॉलच्या भरपूर आहे आणि बाकीचं कस्टमर पण जास्त आहे. आज म्हटलं दुकान वगैरे सर्व साफ करायचं होतं.
तर सर्व साफ करून घेऊ. आता हे पण आहे ना तीन चार ब्लाऊज टाकले, तीन ब्लाऊज टाकले मी, तीन ब्लाऊजचे एकावर एक टाकून घेतले, सर्व पॅटर्न व्यवस्थित टाकून घेतलं आहे. आणि आता कटिंग करून घेते, म्हणजे याने काय होतं पटकन आवरतं आपलं. तर हे बघा आता आमची झाली आहे ब्लाऊज वगैरे कटिंग करून झाले, ते बाजूला ठेवून दिले आणि दुकान साफ करायचं होतं. आणि पत्रे असल्यामुळे ना खूप धूळ, ते रोडलाच आहे ना खूप धूळ येते पत्र्यांची, अशी मध्ये मध्ये खूप धूळ बसलेली होती. अमित घरी होता, तर माझं दरवर्षीचं काम साफसफाईचं, पत्रे पुसणं, फॅन पुसणं हे सर्व त्याच्याकडेच असतं. आणि इतका दिवसभर तो म्हणायचा नाही आज नको, पण म्हटलं नको, उद्या जर आपल्या दुकानात जर माल जर आला तर आपल्याला परत तिथं उभं राहायला पण जागा नाही राहणार. बाज आणली घरून आणि बाजेवर सगळं दोन्ही तिन्ही बाजांवर ते सगळं सामान दुकानातलं सगळं काढलं आहे. त्याला म्हटलं तू एक एक मला क तुला एक एक बाजूचे ब्लाऊज काढून दिले आणि बाकीचं पूस म्हटलं, मी तोपर्यंत बाकी आवरते, म्हणजे पटापट काम होतं. आणि ह्या बाजूला आहे ना हे पत्र्यांमध्ये ना इतकी धूळ होती मध्ये, मी हे पाणी प पत्रे पुसायला पाणी आहे ना याचं गोमित्र आणि खडे मीठ आणि डेटॉल टाकलं होतं आणि ते पाणी दोन तीन बादल्या बनवून घेतलं आणि त्याच पाण्याने पूर्ण दुकान साफ केलं आहे. आणि मध्ये मध्ये मी पण मध्ये मध्ये ते पाईप्स जे होते ना ते पण पुसून वगैरे घेतले. संध्याकाळचा वेळ झाला तर साडे अकरा झाले होते. म्हटलं आत्ताच दुकान वगैरे सर्व आवरून घेऊ, कारण नंतर पण वेळ नाही भेटणार. आणि दिवसभर काय करायला काही नाही, पण दिवसभर कस्टमर खूप असतं आणि ये जा चालू असते कस्टमरची. मग हे सामान कुठं ठेवायचं, बाकी काय करायचं, इकडून तिकडे होतं. मग म्हटलं रात्रीचं कसं निवांत वेळ राहतो, थोडं टेन्शन नसतं मग रात्रीचं कस्टमरचं. म्हणजे हे पाईपसुद्धा होते ना, जे ब्लाऊज टाकायचे ना ते सुद्धा पाईपसुद्धा इतके खराब झालेले होते. तर दर शनिवारी मी दुकान पुसते, आवरते, पण साफसफाई दर असं पूर्ण काही काढत नाही, वरची वर पुसल्या जातं. आणि हे कसं दिवाळीच्या निमित्ताने सर्व ब्लाऊज बाहेर काढलेले होते. आता हे ब्लाऊज काढले म्हटल्यावर असं आता पुढचं टेन्शन आलं आहे की हे ब्लाऊज कसं एक ब्लाऊज सगळं जिथले तिथं कस्टमरचे ठेवलेले होते. आता हे ब्लाऊज लावताना खूप टेन्शन आलं आहे की कसं लावायचं, प्रत्येकाचं नाव शोधून एक ब्लाऊज, दोन ब्लाऊज, तीन ब्लाऊज असे जवळजवळ टाकून द्यायचे. म्हणजे एखादा जरी ब्लाऊज सापडलं नाही तर त्याच्या शेजारीच बाकीचे ब्लाऊज ठेवले का ते पटकन सापडतात. तर सर्व दुकाने बघा मस्त पुसून झाले, चकाचक झालंय मस्त. पत्रे पुसल्यावर खूप छान दिसत होते, मस्त असे चमकत होते मस्त. आणि हे दोऱ्यांचे बॉक्स वगैरे सर्व आम्ही आता एक. तर चला मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड नाईट. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.